सबसे अहम मुद्दा मुस्लिम रिजर्वेशन का है, क्योंकि आज मुसलमानों के, अल्पसंख्यकों के जो हालात है, उन हालात को देखते हुए कई ऐसे
या सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो व त्याच्यानंतर सुरुवात करतो. सर्वात प्रथमची मागणी जी आहे, बाकीचे सर्व जे आहे सर्व सांगलेले आहेत आणि बाकीचे जे वक्ते आहेत ते सांगणारच आहेत, त्याच्यासाठी मी जास्त खोलात जाणार नाही, थोडंसं सांगतो. तर सर्वात प्रथम जे मागणी आहे, इतर प्रवर्गाप्रमाणे अल्पसंख्याकांना घरकुल योजना ही पूर्वी चालू होती, परंतु ह्या 4-5 वर्षामध्ये ही बंद पडलेली आहे केंद्राकडून. तर आमची या केंद्र शासनाला विनंती आहे की अल्पसंख्याकची जे घरकुलची योजना आहे सेपरेट आमचं आम्हाला लागू करण्यात यावी. दुसरी आहे, गेल्या मागच्या वर्षीपासून जे पूर्वनियोजित अभ्यासक्रम म्हणतात त्याला, ती शिष्यवृत्ती जी आहे पहिली ते वर्ग 8वी पर्यंतची, ही गेल्या जून 2023 पासून बंद करण्यात आलेली आहे. तर ही शिष्यवृत्ती आम्हाला लवकरात लवकर शासनाच्या वतीने, या प्रशासनाच्या वतीने आमची मागणी मागून त्यांना मान्य करून आम्हाला बदलापूर येथे घटना घडलेली, आमच्या बहिणीवर अत्याचार झालेला आहे, तिच्यावर जो आरोपी आहे, जो बलात्कारी आहे, त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई करून त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी. ही घटना एक नाही तर ऑगस्टमध्ये टोटल 13 तारखेपासून ते 23 तारखेपर्यंत झालेली आहे. कोल्हापूरला सुद्धा झाली, पुण्याला झाली, सोलापूर झाली, अशा अनेक घटना आहेत. आणि परवा जिथं मालवण येथे आमचे रयतेचे राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा पाडण्यात आला, पडला, तो जो कोणी तो पुतळा उभारण्यामध्ये आहे दोषी, शासन आहे, कोण जो गुत्तेदार आहे, कोणी असो, त्यांच्यावर तात्काळ कारवाई करून अटक करण्यात यावी. व तसेच आमच्या मुखेड शहरातील जे कब्रस्तान आहेत, शहरातील असो व ग्रामीणमध्ये असतील, तेथे पाण्याची सुविधा व लाईटची सुविधा लवकरात लवकर करण्यात यावी. त्याच्यामध्ये नगरपालिका का असणार आणि व ग्रामपंचायत का असणार व.